Ladies and gentlemen, the show starts in three, two, one, go.
Good afternoon guys. आता दुपार झाले, दुपारचा सत्र आहे आणि झोपलो होतो मी फ्रेश.
वा, माझा फोटो कुठं काढू?
आणि दिवाळीचा जरा साफसफाईचा भंडारा लावला इथं. हे बघा, इथे ही आपली माझी बायको इथं साफसफाई करते, म्हणजे सगळं हे करत घेतलंय. ताई आमची, ताई ऐकर हा ना मावशी इकडे बघ.
तुमचा काही भांडणांचा कर. हो बघला.
हा ही माझी मावशी आहे. हा मावशी ऐकर.
हो हो.
आ तर गाईज थांबा, हे चाललंय आमचा दिवाळीचा काठ्या कूट काढलाय सगळा आता एवढा.
तिचं आलं नाही पण तू बोलतीस आलं नाही.
तर मी पण तिला हेल्प करतो जरा काहीतरी. आमची ताई पण आली आता मावशीला घेऊन, तर मावशीला मी आता मस्त आपली इथं वस्तीला ठेवू. आमची ताई, तू चाललेस कुठं?
रेशनला.
रेशन लागाला
तांदूळ आणायला.
तांदूळ आणायला. काय चालवलंय
थाईला घालवलाय.
बघू जायला.
यो बाई, यो यो
अच्छा बाई ना, एवढा मोठा जायला.
जी पिशवी पण चालवले तांदूळ आणायला, गहू आणायला,
बाई ना बाबा, एवढा मोठा पोतलाय गहू आणायला.
गहू आणायला चालवलंय. गहू, तांदूळ.
ते हा ते लागतात आपल्याला राशनच्या.
हा.
तो गाईच मी आता उठलाव ना, मी ब्लॉग नव्हतो ऍक्च्युली शूट करणार, तर झाला माझा मन झाला. या आमची मावशी, मावशी ए मावशी इकडं लाजा ना, आपली पब्लिक आहे, पब्लिक आहे आपली पब्लिक.
नाही गप. काय? हो, पब्लिक असून दे रे बा.
मग मग नाही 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 मावशी दोन शब्द काहीतरी आपल्या पब्लिकला दोन शब्द.
मग तू जर पाठवून दे अख्ख्या दुनियामध्ये त्या काय कामानं? हं. हो, बोल बोल बोल.
मग मावशी तुला आपल्या इथं आल्यावर कसं वाटतंय?
हं, बरं आहे, बरं आहे, उत्तम आहे.
बरं आहे, बरं आहे. आता निघत एक तास नाही झाले, आली ना लगेच बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
मग बरं आहे ना, मग
मग आता तुझा हे डोळ्यांचं असं झालेलं आहे, आता कसं वाटतंय तुला?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय ना? एकदम व्यवस्थित?
हां, काय नाही, काय नाही.
त्रास होतो का काय? काय नाही ना?
हं.
मग आता थोडी थोडीफार काळजी घ्यायला लागेल तुझी, बरोबर?
हं.
मग खाण्यापिण्याचा कसं काय?
मग खाऊन आले, पिऊन आले, सगळं गेलंय.
का
काही ते हा काही ते काही टेन्शन नाही घ्यायचा.
खाऊन आले, पिऊन आले, काय पिली? पाणी पिली ना? हा टेन्शन नाही घ्यायचा, बरोबर आहे.
हां, बरोबर आहे.
माणसांनी हसून खेळून राहायचा. मग आता दिवाळी जोरात, दि दिवाळी जोरात जोरात ना?
खरं खरं आहे. हो, जोरात जोरात.
मग आता मला काय बोलायचं होता, काय नाही. आता तू आलेस, आराम कर, पाणी पिलीस.
हां हां. आता माझी बहीण नाही भेटली तर म्हणा कोण
तुझी बहीण थोड्याच वेळात येईल. थोड्या वेळात म्हणजे सहा वाजता येईल.
हा, येऊ दे येऊ दे.
तर ही गाईच आमची मावशी, जुन्या काळातली, लय जुन्या काळातली मावशी.
वा.
आता ती आमची एक मावशी आहे, बरोबर. बाकीच्या मावशा कुठे आहेत?
आता एक आमची आई बाकी आहे पण.
तिकडे मावशा अजून किती?
हा? एक आमची आई बाकी आहे.
ताई, आपल्या अजून मावशा किती आहेत?
बोल. आपल्या मावश्या सांगू का? एक वडोलीला मावशी, तीन दहीगावला मावश्या.
No idea, नो.
तो नाही आहेत ना? वडोलीची एक मावशी, दहीगावची एक मावशी आणि एक तीन मावश्या.
एकच मावशी माहिती आहे मला,
मम्मी धरून चार.
मम्मी धरून चार. आणि माझी मम्मी गेले शेतावर आपला भात कापायला, तर मम्मी संध्याकाळी येईल ना.
बरोबर आहे.
ताईने जरी मला फोन केला असता ना तरी मी पण तुम्ही फोन केला असतास, मम्मीला मी सांगून ठेवला, पण कामाला जायलाच लागला असता.
नाही, जाऊ दे, जाऊ दे.
तर जाऊ दे ना, कामाला जायलाच पाहिजे ना.
मग मम्मी गेले भात कापायला,
हो ना,
हां,
तर संध्याकाळच्या
जाऊ दे ना.
झाला निघू मग आता, निघू का मी?
येईल. तू निघते लगेच आता, पण तू येशील कधी आता?
हा, निघते निघते.
जेवताय वाढते.
नाही नाही, तुम्ही दोघं
उद्या बैठकीला.
नाही ताई, तू या ठेवून ये ना मजावाला.
नको आता जेवण, नको, घरी जेवण बनवलंय,
तू
नाही नाही, आता जेवण झालंय,
मावशी तू मालकरी ना?
जेवण बनवलंय.
जेवण झालंय बा.
नाही, ती नाही मालकरी.
मालकरी नाही ना?
मनकरी नाही, पण जेवण झालंय माझं.
ओके.
तुम्ही जेवा तिघा जण, आम्ही निघतो.
हो, थोडं थोडंसं घेऊ.
तू निघते, थांब ना, चहा बी
हां, नाही, सगळं काय झालं, चहा झालं, नाश्ता झालं, पाणी झालं, अजून काय पाहिजे?
सगळं काही झालं. हो हो, थंडा बिंडा
काय नाही, बस आता निघतो निघतो. हां, चला, आम्ही चाललो. हा, ये बा आमचा बाचका बघा कशी शूटिंग.
चला. हा हा हा. ती पलती निघले ताई. तू गादी झोप इथं. कला कला,
नाही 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 नाही, माझ्या घरी गाद्या त्यांच्या मी झोपते, मी इथे काय झोपते?
अरे देवा नाही
माझ्या घरी गाद्या माझ्या दोन आणल्या, दोन मा पोराई.
चब्बाई ना बाबा, मावशी तर आपल्यापेक्षा डेंजर आहे.
मग
पण मी काय बोलतो, तू
नाही इथं या पोरीने पण गादी काढले, पण तिला परत नेऊन मला एवढ्या सांग.
हम्म नाही, पण तुला चटईवर झोपायला त्रास नाही ना मग?
मी तर येऊ झोपून चादर रात्री काही रात्री
त्या नाही, पण असा त्रास नाही ना काय होणार? इकडं डोक्या विकायला डोल्या बिला त्रास नाही झाला पाहिजे.
नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, तरच काही नाही.
नाही तर मग इथं इथं झोप, इथं झोप फक्त, मग तुला दुसरा कवर टाकून देतो मी.
नाही नाही, नको नको नको, मला इथंच पाहिजे.
इधर झोपेंगा नाही, तू इथं झोप, तू गादीवर झोप,
नको बा, मी गादी झोपायचंच नाही.
तू गादीवर झोप. मावशी मावशी मावशी,
बोल.
तू गादीवर झोप ना.
मा गादी झोपन
हा
मग गपचूप मा इथं माई पोर टाकेल इथं आतून तिथं बसन.
बरोबर. मी राखेल आईला आतुर.
मग
नाही.
लाईट नाही ना,
आहे ना, तुला पंखा लावू का?
मग पंखाच लाईन तोच बस. मी तर मला ती उमस सारखी होती.
आयो असा बोल ना मग.
मग तिथं बाईच्या इथं पंखा लावलेला,
धर इथं बस ना मग, जरा जरा तर बस इथं खुर्चीत बसा तुझं.
कूलर लावा तिथे बसू दे.
इथं बसून
इथं बस.
इथं आई बस.
अरे देवा देवा रे
एक काम करते मी, ती खुर्ची नाही थांबा, त्यांना आतरून लावून देते.
देवा काय काय लावायचे?
काय झालं? नाही, त्यांना आतरून टाकून देते ना, फॅन लावून देते, ते आराम करतील तिथे. ठीक आहे.
चालेल. काहीच ही वस्तू काय सांगा म्हणा.
ते आहे, जाऊ दे, मी नाही सांगणार, मी नाही सांगणार.
हे काय आहे गाईज, कमेंट मध्ये सांगा.
नमस्कार फॅमिली, कसे आहात? बरेत ना? तर आता मी थोडंसं काम बीम सकाळपासून करते, काम बीम करून थोडंसं रेस्ट करते. या खोलीत आली, जरा बसले. तर आता बघू हे उठले तर बोललेले मला की मी तुला हेल्प करेल, पण आता बघू काय करतात. आवाज मला काय दिला तर नाही आहे कधीपासून बोललेले ते, पण आता आपण जाऊन बघूया त्या खोलीत तर नेमकी करतायत काय ते, तर बघूया चला. आणि ॲडव्हान्समध्ये तुम्हाला हॅपी दिवाळी. बघूया आपण जाऊन, चला.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला.
गणपती तर गेले,
तू काय करते? ए कॅमेरा मध्ये.
गणपती तर गेले, कसले गणपती? तुम्ही भांडी घासायला बसलात?
मग आता काय करू? हेल्प हेल्प करतोय ना तुला. बसले, आराम केला का तुम्ही?
हो, बसलेली ना मी थोडा वेळ त्या रूममध्ये.
हा काहीच सॉरी सॉरी, भांडी घासताना बघितलं आज तुम्ही मला बोलते परत यावं होता आलती शेण्या भांडी. काय नाही, घरातलं काम करतोय, मदत करतोय मी. हा, माझ्या बायकोला मदत करताव, आईला मदत करताव. मदत करणं काय गुन्हा आहे? मदत करायला पाहिजे ना. आता बाकीचं तर काय वजनाचं काम नाही करू शकत, ह्या तर करू शकतो नाही का?
बरोबर.
बरोबर ना? लगेच बरोबर बा, लगेच बरोबर. काही कसा बसलाय मी बरोबर एकदम कसा घासलाय, कसा आहे एकदम चमचमतोय ना.
मस्त आहे, चमचमीत.
मित्रांनो तुम्ही पण करता ना घर घरच्या फॅमिलीला कमेंटमध्ये सांगा, नाही तर मनात असाल तुम्ही.
कमेंटमध्ये सांगा.
<laughs> काय नाही, असू दे, काय नाही, आपलीच फॅमिली आहे, आपला कॉमेडी आहे. काम करतो मी, करतो. घरातलं काम करायला मला लाज नाही कुठलं. भांडी काय उद्या सांगला मला झाडू मारता झाडू मारेल मी. उद्या सांगला सा सारा मी सारो.
नाही करतात सगळे कामं करतात.
आता काय आपल्याला एक पायात काय होणार आहे नाही का? तो बघ अँगल बघ.
बघा आमचा मांजर कसा झोपलाय.
नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय एकविरा. मी Ajay Andade तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगवरती. तर काहीच बघितलं असेल तुम्ही, आता आमची मावशी पण आले. आता मावशी <laughs> झोपली होती आणि बघू आता कामं बिमं आहेत आपल्याला. दिवाळीचे साफसफाई वगैरे केली ना, म्हणजे ते तर आहेत.
तरी पण अजून चालू
तर आता जेवाची वेळ झालेला आहे. आम्ही घेतलाय जेवाला. <laughs> वाजलेत किती?
वाजले किती?
चार. चार वाजता जेवायला बसतो आता. तर टायमिंग निघून गेला ना ना कसा जेवल्यानंतर मग काम होणार नाही, त्यामुळं आता काम करून घेतला घरातला सगळा. आता डायरेक्ट जेवायला बसतोय. तर बाकीचा आता एन्जॉय करा. पुढचा बाहेरचा काम बाकी. आता घरातली बघा भांडे बिंडे घासले मस्त न. <laughs> मी थोडीशी तिला हेल्प केली, जेवढा होत होता माझ्यात तेवढा मी केला तिला हेल्प म्हणून. आणि तुम्ही पण असाच आपल्या फॅमिलीला हेल्प करत राहा. बाकीचं काय भांडीच घासायचं काय मी सगळा कधी कधी पहिले करायचो पण तर आता थोडासा आपला पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे जास्त पाण्यात पण राहायचा नाही मला. तरी पण जेवढा होईल तेवढा करता येईल तेवढा करतो. बस एक मदत हेल्प आपल्याच माणसाला करू, नाही तर काय करू. एकावरच किती लोड द्यायचा नाही का तू हे बेडे बेडे येडे.
बरोबर आहे.
आता या गाई जेवाला, आम्ही जेवायला बसतो.
कमीच वाढते हो का, कारण की नाही मला शक्ती नाही.
मावशी ये जेवायला, चल आता.
हा, जाऊ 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 जाऊ.
थोडासा थोडासा असू दे ना, थोडासा जाऊ ना, थोडासा जाऊ,
चहा पिले
हं?
थोडासा जाऊ.
नाही नाही नाही, म्हणा जिराचा नाही बाबा, घरी घरी नाही का मग.
अगं बाई, <laughs> अगं बाई. <laughs> तर काही चला जेवण बिवून घेतो ना, भेटू आपण बाहेरच्या मोसममध्ये. आता थोडासा जेवण झाला का थोडीशी थोडा आराम करतो आणि तुम्हाला बाहेर भेटतो मस्त.
जेव जेव जेव. मग लावीन चिया पिन खाला सकाळचे जर काढला तर दुपारचे प्यायचं.
कारण की बाहेरचा बघू आता, जर वेळ भेटला तर बाहेरचा थोडा थोडा करतो म्हणजे उद्यापर्यंत. आणि हा जास्ती मोठा पण नाही करत, जर झाले दोन पार्ट तर दोन पार्ट करू आपण. बघू आता किती होतो आपला ब्लॉग. तर एन्जॉय करा, तुम्हाला मजा तर आली असेल इथपर्यंत तर नक्कीच. आणि मित्रांनो जर नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब आताच करून टाका, लाईक करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जेणेकरून माझ्या ब्लॉगच्या नोटिफिकेशन पडतील आणि तुम्हाला पटकन पाहता येईल आपला ब्लॉग.
पडते.
तर मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. एक तुमचा भाऊ एक अपंग असून पण मेहनत घेतोय थोडीफार, तर प्लीज तुमच्या भावाला सपोर्ट करा मित्रांनो. आणि सपोर्ट तर आहेच, फक्त प्रेम तर आहेच, सपोर्ट करा अजून थोडा.
आता एक सांगू, कृपया करून जेवायला वाढते, जेवून घ्या.
जेवण घ्या. हिची हालत झाले बेकार, सकाळपासून करते ना ते पण बिचारी. आणि मम्मी पण गेले आपली शेतावर भात कापण्यासाठी.
चला
चला गाईज या जेवायला तुम्ही पण जेवून घेतो, भेटतो थोड्याच वेळात तुम्हाला.
Two hours later.
काहीच दिलगिरी व्यक्त करतो जरा, कारण की <laughs> सॉरी मी बाहेरचा शूट घेणार होतो, पण मी बोललो ना तसा रेस्ट करायला थांबलोय जरा, मला झोप आली, झोपून घेतला तर मम्मी पण आली ना, म्हणजे कामावरून मम्मी आली, तर त्यांना पण आता तुम्हाला म्हणजे एंड एंड करायचा वेळ आला आहे ना, आता त्यांच्याशी जरा दोन शब्द ते बोलतील तुमच्याशी ना. मी देवपूजा केली आपली मस्त.
अरे बाई, ये माझ्या
मग
तर ए मम्मी.
मग काय? नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
गेलते अख्खा दिवस, आता आका घेतले आई मांजरू पण येऊन बसलाय बिचारा. त्याला काय सांगू हा? बाबा.
मम्मी, आपल्या फॅमिलीला आता आ- अख्ख्या दिवसातून दिसलेस तू आज.
हा? हा.
वाट बघत होती फॅमिली आपली.
मग त्यांना नमस्कार करते ना.
हा, नमस्कार.
नमस्कार असो तुम्हाला.
हा, नमस्कार.
सदा सुखी रहो.
सुखी रहो.
आनंदी दिवाळी, आनंदी लक्ष्मी आनंदी हो.
हा. बोल सगळ्यांना हॅपी दिवाळी ऍडव्हान्स मध्ये.
हॅपी दिवाळी.
हॅपी नाही, हॅपी.
आता असू दे आमची येडी वाकडी.
तसं नाही, असं नाही, असं बोल, तुम्हाला दिवाळीच्या माझ्या परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, आनंद आनंद.
नाही, दिवाळीच्या तुम्हाला माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
हा, दिवाळीच्या तुम्हाला परिवार माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
हा हा, बरं.
आनंदी आनंद.
बरोबर मावशी.
बरा बरा आहे, बरा.
बरं आहे, बरं. कसं वाटतंय मग तुला आज आमच्या इथे येऊन?
सुख वाटायचं.
हा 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 जी ना, चल आपण ब्लॉग एंड करू आता. तर आता मम्मी हा.
मांजरू तुम्हाला घेता का?
नाही, चल ब्लॉग एंड करू, चल. नाही नाही, थांबा, तुम्ही तिथंच बसा. गाईज, आपण आता ब्लॉग एंड करू.
कमेंट.
मग उद्याची मजा उद्या, म्हणजे मावशी आहे आपल्याला उद्या पण थांबणार आहे.
नाही नाही, उद्या नाही थांबत.
मग काला नाही थांबणार.
असू दे, थांबू दे,
बघा, आमच्या मावशीचा केस बाकीचे ब्रँड आहे. या या.
शेअर करा, लाईक करा. बोल मावशी.
थांब थांब, नाही, थांब थांब जरा. तर गाईज, आपण आता ब्लॉग ब्लॉग एंड करू. मम्मी जर असती ना सकाळपासून तर लय मजा आली असती. तर बघा, जेवढात घेतलाय, म्हणजे तुम्हाला जे होतं ते मी पण झोपलो, त्याच्यामुळं काय जास्त पण शूट करायला भेटला नाही मला. तर अं, असू दे तेवढ्यात तेवढा, पण आपण कंटिन्यू करत राहू असा एंटरटेनमेंटचा ब्लॉग. तर गाईज, चला आपण हा ब्लॉग इथंच एंड करू ना. तुम्हाला जर आवडला असेल आपला आजचा पूर्ण दिवसाचा, म्हणजे काय जेमतेम दोन दोन घंट्यांनी मी शूट घेतलेले, पूर्ण दिवस पण नाही शूट घेतला. जे काय असेल ते तुम्हाला आपला आपली व्हिडिओ आवडली असेल आजची, आपला ब्लॉग आजचा आवडला असेल तर मावशी बोल, लाईक करा.
हा. हा, करा.
काय? लाईक करा, लाईक लाईक करा.
करा.
बोल जोरात, आपल्या व्हिडिओला लाईक करा.
आपल्या हिरोला लाईक करा.
हा, तू बोल मम्मी. मम्मी, आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
आपल्या हिरोला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
नाही.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब नाही, आपल्या व्हिडिओला बोल.
सबस
आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. हा, बरोबर ना मग.
आणि आपल्या व्हिडिओला शेअर करा.
हा, आणि आपल्या व्हिडिओला कमेंट करा. तर भेटूया आपण असंच नेक्स्ट वाल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. आता जेवतो आणि आराम करतो, थकलोय पूर्ण दिवस. तर भेटू आपण आता पुढच्या कडकवाल्या ब्लॉगमध्ये.
इथे एक राहिलाय ना आपला मांजर.
आमचा बाबू बाबू हा कर बाय बाय.
बाय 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 बाय
तर चला असाच भेटूया आपण पुढच्या कडकवाल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, शुभरात्री, बाय बाय. आणि हो सॉरी थांबा, ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना हॅपी दिवाळी. चला.